खेड शहरात गेल्या काही महिन्यापासून केबल वॉर भडकल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सध्या या स्पर्धेमध्ये टिकाव धरता येत नाही आणि दीप केबल तसेच इंटरनेटचे ग्राहक तोडता येत नाहीत म्हणून शहरात कार्यरत असणाऱ्या दुसऱ्या एका केबल व्यावसायिकांकडून आता रडीचा डाव खेळायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे दीप केबलच्या कर्मचाऱ्यांवरती खोट्या तक्रारी दाखल करण्यात येत असून नाहक त्रास देण्याचं काम देखील दुसऱ्या केबल धारकांकडून सुरू झालंय. खरं तर गेली अनेक वर्ष खेड तालुक्यातील नागरिकांच्या पसंतीस उतरलेलं दीप केबल नेटवर्क आणि दीप वाहिनी ही जवळपास 38 वर्षाहून अधिक काळ खेडवासियांना केबल नेटवर्क दीप न्यूजच्या माध्यमातून बातमीपत्र देऊन ताज्या घडामोडी पोहोचवण्याचं काम करते. इतकंच नव्हे तर बदलत्या काळानुसार दीप केबलने स्वतःला अपडेट करून तालुकावासियांसह रत्नागिरी जिल्ह्यात वायफाय सर्व्हिस इंटरनेट सुविधा देखील देण्याचं काम केलंय. तालुक्यामधील आणि जिल्ह्यातील एक विश्वसनीय केबल नेटवर्क म्हणून दीप केबल आणि इंटरनेटची वेगळीच ओळख आहे. खेड आणि दापोली, चिपळूण तसेच रत्नागिरीसह अन्य शहरात इंटरनेट सुविधा दीप केबलतर्फे पुरवण्यात येते. सन 1986 साली स्थापन झालेल्या या केबल नेटवर्कचे जाळे तोडणे तसे पाहिलं तर अशक्यप्राय गोष्ट आहे. तालुक्यासह जिल्ह्यात तात्काळ आणि तत्पर सर्व्हिस देऊन ग्राहकांचं समाधान करणारं जिल्ह्यातील विश्वसनीय केबल नेटवर्क आणि इंटरनेट सुविधा देणारे म्हणून दीप केबल नेटवर्कची ओळख आहे. असंख्य समाधानी ग्राहकांना कधीही कोणत्याही परिस्थितीमध्ये नाराज न करता सोयी सुविधा पुरवणारे केबल नेटवर्क म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दीप केबलचे यश हे केवळ बिपिनदादा पाटणे यांच्या योग्य नियोजन आणि तत्परतेमुळे शक्य झाले. आजही खेड तालुक्यासह जिल्ह्यामध्ये केबल आणि इंटरनेटचे नाव निघाले की बिपिनदादा पाटणे आणि दीप केबलच ग्राहकांच्या तोंडावर येतं. ही विश्वासार्हता मिळवण्यासाठी दीप केबलचे मालक बिपिनदादा पाटणे आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी 1986 पासून अहोरात्र मेहनत घेतली आहे. मात्र गेल्या काही वर्षापासून शहरात नवीन केबल नेटवर्क उदयास आलंय. शहरातील नवीन केबल नेटवर्कचा तामझाम बघून शहरवासियांनी त्यांना प्रतिसाद देखील दिला. मात्र दीप केबलच्या तत्पर सर्व्हिस देण्याच्या कामामुळे नवीन केबल नेटवर्ककडे गेलेले ग्राहक देखील पुन्हा दीप केबलकडेच वळले. त्यामुळे हतबल झालेल्या विरोधकांनी शहरात विविध ऑपरेटर यांना आमिष देऊन आपले जाळे वाढवण्याचा प्रयत्न केला. ग्राहकांना देखील विविध आमिषे दाखवून आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करण्यात आला. तसेच दीप केबलच्या आणि इंटरनेट नेटवर्क पुरवणाऱ्या केबल कापणे अशा प्रकारच्या विविध घटना वारंवार घडू देखील लागल्या. खरं तर सन 1986 पासून तालुक्यात नेटवर्कचं जाळं असणाऱ्या दीप केबलला मात्र हा अनुभव नवीन होता.
मात्र शहरात नवीन केबल नेटवर्क सुरू झाल्यापासून असे प्रकार वारंवार घडताना दिसून येऊ लागले. हे सर्व प्रयत्न करून देखील त्यांच्याकडे ग्राहक वळत नाहीत असं निदर्शनास आल्यानंतर दीप केबलच्या कर्मचाऱ्यांवरती आता खोट्या केसेस दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे स्वतःच्या स्वार्थासाठी नाहक गरीब कर्मचाऱ्यांना अडकवून त्रास देण्याचा प्रयत्न होताना खेडवासीय पाहतायत.